तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज मौजे नरवणे येथे भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना आणि अजय शेट यांचा तेजा आणि दिवाण्या पण आला आहे. तर मित्रांनो, तेजा आणि दिवाण्या नक्की कोणत्या गटात पळाला? तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेट यांचा तेजा आणि दिवाण्या घरचा साज गट क्रमांक 7मध्ये पळाले व सुंदररित्या सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, तेजा आणि दिवाण्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून असाच सपोर्ट करा. धन्यवाद.